नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 3चा विजेता विशाल निकम त्या सीझनमध्ये नेहमीच त्याची गर्लफ्रेंड सौंदर्याबद्दल बोलत असायचा, पण त्याची ही अदृश्य सौंदर्या नेमकी कोण हे मात्र त्यांनी जाहीर केलं नव्हतं. अखेर विशाल निकमची सौंदर्या समोर आली आहे. ही सौंदर्या स्टार प्रवाह आणि झी मराठीवरील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 3चा विजेता विशाल निकमचे सौंदर्य कोण हे नुकतंच समोर आलं आहे. बिग बॉसच्या घरात असताना विशाल निकम हा त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल नेहमीच बोलताना दिसायचा. लवकरच सौंदर्याला मी तुमच्या समोर आणेन, पण कालांतराने सौंदर्यासोबत ब्रेकअप झालं असंही त्याने जाहीर केलं होतं. पण आता विशाल निकमला त्याचे सौंदर्य नव्यानं सापडले आहे. तर काल अभिनेत्री अक्षय इंदळकर सोबतचा व्हिडिओ शेअर करत त्याने सखीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारी पोस्ट केली होती. जगातली सगळ्यात प्रेमळ आणि गुणी मुलगी आहेस तू, असे त्याने या पोस्टमध्ये लिहिले होते. तर विशालच्या या पोस्टवर बिग बॉसमधील त्याचा भाऊ म्हणजेच विकास पाटीलने हॅपी बर्थडे माझ्या भावाची सौंदर्या अशी प्रतिक्रिया दिली आहे. विकास पाटीलच्या या कमेंट्समुळे विशाल आणि अक्षय हे दोघे एकमेकांच्या प्रेमात आहे असं समजते. दरम्यान विशाल निकम आणि अक्षय इंदळकर यांनी स्टार प्रवाहाच्या साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तेव्हापासून या दोघांमध्ये चांगली मैत्री होती. आता ही मैत्री लवकरच बंधनात अडकणार असल्याचं कळतंय. तर या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर विशाल निकम हा सध्या स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत राया ही प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. तर अक्षय इंदळकरच्या पुन्हा कर्तव्य आहे या झी मराठीवरील मालिकेने काही दिवसापूर्वीच निरोप घेतला. सध्या ती स्टार प्रवाहाच्या अबोली या मालिकेत काम करताना दिसते. तर नुकतीच ती PSI Arjun या अंकुश चौधरीच्या चित्रपटात झळकली होती. तर तुम्हाला विशाल निकमची सौंदर्य कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.